हॅलो एव्हरीवन, तर उद्या आहे आमच्या पिल्लूचं बोरन्हान. त्यासाठी आमची चाललेली होती तयारी, जे आम्हाला उद्या सेलिब्रेशन करायचं आहे. तर ते सेलिब्रेशनचा व्हिडिओ पण नक्कीच पुढे टाकलेला आहे, टाकणार आहे म्हणजे. तर इकडे बघा, मस्तपैकी असं पतंग बनवलेले होते माझ्या बहिणीने, त्याच्यावरती नाव टाकायचं होते. तुम्ही बघू शकता काय नाव टाकलेलं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि व्हिडिओ स्किप करू नका, पुढे नक्की बघा. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होतं आमच्या पिल्लूचं, म्हणजे आज रविवार आहे, तर आज आमच्या पिल्लूचं होतं बोरन्हान. एकाचंच करायचं होतं पिल्लूचं आमच्या, पण दोघांचं पण करायचं ठरवलं आज. पहिल्यांदाच केलेलं, याच्या अगोदर आम्ही केलेलं नव्हतं कधीच, फर्स्ट टाईम होतं. खूप छान वाटलं. बघू शकता तुम्ही किती छान डेकोरेशन केलेलं आहे. आमच्या सासूबाई आहेत, ह्या मावशी आहेत, ही आमच्या पिल्लूची मम्मा आहे आणि आमचा पिल्लू आहे. किती छान बसलेला आहे बघा तुम्ही. तर बघू शकता पुढे किती छान सेलिब्रेशन चाललेलं आहे.
चालायला.
तर इकडे फोटोशूट पण चाललेलं आणि व्हिडिओ पण काढत होते. तर पिल्लूचं झालं अगोदर बोरन्हान, आता त्यानंतर इथं माझ्या मुलाचं होतं. तर हा माझा मुलगा आहे. याच्या अगोदर याचं अगोदर कधी केलं नव्हतं, फर्स्ट टाईमच याचं पण होतं. माझ्या बहिणीची इच्छा होती. तर बघा किती मस्त वाटतंय, किती छान वाटतंय. असं झालं सेलिब्रेशन आमचं.